नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आई बाबा म्हातारे झाले, त्यांचं सगळं आयुष्य आपल्या सुखासाठी त्यांनी झिजवलं. आता वेळ आली त्यांचं आयुष्य सन्मानाने जगण्याचे. महाराष्ट्र शासन घेऊन आलाय ज्येष्ठ नागरिक योजनेचं नवं पर्व, नवं रूप, नवे फायदे 2025साठी. चला तर मग जाणून घेऊया ज्येष्ठ नागरिक योजना 2025 सविस्तर माहिती एकाच व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि ज्येष्ठ नागरिकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना पण ही माहिती मिळू शकते. चला तर मग सविस्तर माहिती घेऊया. महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग 5, मंगळवार जुलै 15, 2025ला हे प्रकाशित झालेलं आहे. असाधारण क्रमांक 87, प्राधिकृत प्रकाशन. महाराष्ट्र विधानसभेत व महाराष्ट्र विधान परिषदेत सादर केलेले विधेयक, हिच्यामध्ये सर्व काही माहिती आहे. महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय. महाराष्ट्र विधानसभेत दिनांक 15 जुलै 2025 रोजी पूर्वस्थापित करण्यात आलेले खालील विधेयक महाराष्ट्र विधानसभा नियम 116 अन्वये प्रसिद्ध करण्यात येत आहे, अशी माहिती आहे. त्यात सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 72 आहे. महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना राज्य शासनातर्फे सेवा, सुविधा इत्यादी देण्याबाबत विधेयक 2025 काय आहे हिच्यामध्ये जाणून घेऊया. 1. या विधेयकास महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिक सेवा, सुविधा इत्यादी देण्याबाबत अधिनियम 2025 म्हणावे, तो तात्काळ अंमलात येईल, असं इथं माहिती दिलेली आहे. व्याख्या दिलेली आहे. इतरत्र काहीही असलेले ज्येष्ठ नागरिक म्हणजे महाराष्ट्रातील ज्या व्यक्तींचे पुरुष अथवा महिला वय 65 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक वय आहे अशी व्यक्ती इथं आहे. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य शासन खालील सोयी सुविधा त्वरित उपलब्ध करणार आहे. ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य म्हणून दरमहा 7,000 रुपये मानधन. ज्येष्ठ नागरिक आजारी झाल्यास त्यास 5 लाख रुपयापर्यंत शासकीय निमशासकीय रुग्णालयात मोफत आरोग्यसेवा. ज्येष्ठ नागरिक दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी 15,000 रुपये अनुदान. ज्येष्ठ नागरिकांना वारस नसल्यास किंवा वारस त्यांचा सांभाळ करीत नसल्यास शासनामार्फत ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची व जेवणाची इत्यादी सर्व व्यवस्था. ज्येष्ठ नागरिकांच्या विविध समस्या व तक्रारीचे निवारण करण्यासाठी टोल फ्री हेल्पलाईन पण इथं देणार. उद्देश व कारणे याचे निवेदन इथं दिलेले आहे. महाराष्ट्र राज्यात दिवसेंदिवस ज्येष्ठ नागरिकांची संख्या वाढत आहे. अनेक ज्येष्ठ नागरिकांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाकीची आहे. काही ज्येष्ठ नागरिक निराधार अवस्थेत जीवन जगत आहे.
वृद्धापकाळात त्यांना विविध शारीरिक व्याधी जडलेल्या असतात. औषध उपचार घेण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नसतात आणि त्यांनी कोणी आर्थिक मदतही करीत नाही. अशा परिस्थितीत 70 वर्षावरील वृद्धांसाठी केंद्र शासनाने प्रधानमंत्री आयुष्यमान वय वंदना योजना, रेल्वेतर्फे 60 व त्यावरील वर्ष वय असलेल्या महिलांना रेल्वे तिकिटांमध्ये 50% आणि 65 व त्यावरील वर्ष वय असलेले पुरुष प्रवाशांना 50% तिकिटांमध्ये सवलत दिली आहे. राज्य परिवहन महामंडळाने ज्येष्ठ महिला व पुरुषांना तिकिटामध्ये 50% सवलत दिली आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या वयाची अट वेगवेगळ्या योजनांसाठी वेगवेगळी आहे. प्रस्तावित योजनांसाठी कमीत कमी 65 वर्ष पूर्ण व त्यावरील वर्ष वयाची अट ठेवणे आवश्यक आहे. केंद्र व राज्य शासनाचे ज्येष्ठ नागरिकांसाठी आखलेले योजना अपुऱ्या आहेत. त्यामुळे शासनाने ज्येष्ठ नागरिकांना अधिक सोयी सवलती देण्यासाठी कायदेशीर तरतूद करणे हा विधेयकाचा मुख्य उद्दिष्ट आहे. म्हणून हे विधेयक प्रस्थापित करण्यात आलेले आहे. मुंबई भवन, मुंबई, दिनांक 2 जुलै 2025. प्रारंभी सदस्य आहे डॉक्टर राहुल वैद्यप्रकाश पाटील. तर ही अशी माहिती आहे. इथे वित्तीय ज्ञापन दिलेलं आहे. विधेयकाच्या खंड 3 अन्वये वयाची 65 वर्ष पूर्ण करणाऱ्या राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मानधनपोटी दरमहा 7,000 रुपये आर्थिक सहाय्य, 5 लाख रुपयापर्यंत शासकीय निमशासकीय रुग्णालयात मोफत आरोग्यसेवा, दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी 15,000 रुपयेपर्यंत अनुदान, तसेच या ज्येष्ठ नागरिकांना वारस नसेल किंवा वारस त्यांना सांभाळ करीत नसल्यास शासनामार्फत ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची व जेवणाची तरतूद करण्यात आली असून त्यानुसार पात्र ज्येष्ठ नागरिकांना उपलब्ध करून द्यावयाच्या सोयी सुविधांसाठी राज्याच्या एकत्रित निधीतून आवर्ती खर्च होण्याची शक्यता आहे. सद्यस्थितीत या अधिनियमावरती खर्च नमूद करणे शक्य नाही.
ज्येष्ठ नागरिक म्हणजे केवळ वयस्कर व्यक्ती नाही, ते आपल्या अनुभवाचा खजिना आहेत. त्यांच्या आयुष्याच्या प्रत्येक क्षण सन्मानाने जावा हाच या योजनेचा हेतू आहे. तुम्ही किंवा तुमच्या घरी कोणी ज्येष्ठ नागरिक आहेत का? तर ही योजना त्यांच्यासाठी आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, खालील कमेंटमध्ये लिहा धन्यवाद सरकार, आपल्या वडिलाधाऱ्या व्यक्तींना लाभ मिळावा यासाठी. श्री स्वामी समर्थ.